तर बघा आजचं वातावरण. तर हॅलो, बघा आजचं वातावरण कसं आहे. तर आजचं वातावरण आहे पावसाने भरलेलं. तर बघा आपली नारळाची झाडे ही पाऊस पडल्यामुळे अशी हिरवीगार झालेली आहेत. तर पावसाचं वातावरण खूप झालं आहे. इथे दोन चार दिवसापासून फक्त पावसाचं वातावरण होत आहे, पण पाऊस काही येत नाहीये. एकदा आला होता पाऊस, पण तो खूप जोरदार झाल्यामुळे सगळ्या जमिनी वगैरे असं ओलं झालं होतं. आज सुकलेले आहेत सगळं. तर कसं वातावरण आहे नक्कीच कमेंट शेअर करा. आणि बघा इकडे आपलं हे आहे पिपाळाचं झाड आहे, मंदिर आहे. मंदिरावरती जास्तच कचरा नाही झालेला, कारण दरवर्षी मंदिरावरचं झाडलेलं असतं आणि ह्याच वर्षी झाडलेलं आहे. बघा ह्या झाडाला फुले लागलेली आहेत. तुम्हाला असं झाड तुमच्या इथे म्हणजे सॉरी तुमच्या इथे आहे का झाड असं, मला असं विचारायचं होतं, तर सॉरी. आणि हे बघा शिवरायांचा झेंडा आहे, पूर्णपणे दिसत नाही आहे, वाऱ्याने असं झालं होतं. हे बघा नारळाचं झाड एवढं उंच आहे, एवढंच राहिलं आहे त्या ढगापर्यंत जाण्यासाठी. तर बघ ये तर बघा किती छान वातावरण आहे. आणि आता दार वाजले. अरे बघा ही टोमणी कशी आली इकडनं, बघा किती बारीक आहे,
ए मी टोमणी नाही हा. काय पण बोलायचं नाही मला.
कशी बोलते बघितलंय काय, एवढी एवढी आहे तरी अशी शाजूकपणा करते. अशी बाजारात विकून आणेन दुसऱ्यांना, अशी मुलगी आहे ही फार. आणि मला वाऱ्याने आता धक्काच दिला डायरेक्टली. तर खूप छान वातावरण आहे. थोडंसं ऊन दिसतंय इकडे, थोडंसं दिसतंय, एकदम थोडंसं. इथे ना थोडासा उजाड आहे, उजाड दिसतोय थोडासा, एवढा नाही दिसत आहे, पण थोडा दिसतोय. मस्त असं वारं सुरू आहे. तो तुम्हाला आता इकडचा सगळा परिसर दाखवणार आहे मी, तर चला. तर बघा तुम्हाला म्हणलेली की इकडचा परिसर दाखवते ना तुम्हाला. तर इकडे अशी झाडं आहेत, हिरवेगार झालेली आहे. खूप छान असं वातावरण आहे. बघा हे नारळाचं झाड खूप उंच आहे आणि हे लिंबाचं झाड वगैरे वगैरे वगैरे. हे पक्षी बघा, पक्षी दोन पक्षी अशी उडत गेलेली बघा. आणि इकडे पण बघा चिंचाचं झाड आहे वगैरे वगैरे. खूप छान असा परिसर आहे.
हे कसलं झाड आहे हे नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा. हा, ह्या आईने मला विचारलं की तू व्हिडिओ काढतेस का, तर मी हो म्हणाली त्यांना. आणि आमच्या गावाकडची जी भाषा आहे ती अशीच भाषा असते आणि हिचं ना आपलं काहीतरी चाललेलं असतं.
तू मला बोलत जाऊ नकोस.
आणि हिला जर काही बोललं ना लगेच अशी भांडणं करते माझ्याशी. तर इकडचा परिसर बघूयात आपण. आणि जिथे मी जाते तिथे हिला नाक खुपसायलाच पाहिजे. बघा इकडे असे घरावरती ना असे घरावरती ना हे पडलं आहे, असं फांट्या वगैरे पडल्या. तर हे बघा इथे ना आमचं बोरीचं झाड आहे. आम्ही
तीन चार पाच सात नऊ दस ग्यारा बारा तेरा.
किती म्हणजे आता हे झाड लावून आठ वर्ष होतील, पूर्ण पूर्ण आठ वर्ष होतील त्याला.
करो क्या करो डिम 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 डिम.
हे बघा ही कशी करतीये. ए निघ ग तिकडे, निघ तिकडे निघ. तर आता हे बघा हे झाड लावून पूर्ण आठ वर्ष होतील. आणि म्हणजे आम्ही मी जेव्हा पहि मी जेव्हा पहिलीत होते तेव्हा हे झाड लावलेलं.
हो, तू काही वर्ष नाही मोजली.
आता मी आठवीत जात जाईन, मग त्याला हे झाड लावायला पूर्ण आठ वर्ष कंप्लीट होतील. हे नारळाचं झाड खूप जुनं आहे, जुनं पूर्ण म्हणजे आपलं जुनंच आहे हे. आणि इकडे बिल्डिंग बांधायची चालू आहे, म्हणजे घरावरनं आम्हाला सगळं दिसतं. एवढी मोठी बिल्डिंग बांधण्याची चालू आहे. आणि हे बघा हे झाड आहे, हे वाळलेलं दिसतंय तुम्हाला, वाळलेलं समोरच असं वाळलेलं आहे. तर हे बघा कशी माणसांकडे शी रागा रागा बघते, खूप रागा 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 बघत असते. हे कशी करते बघा, खूप वेड्यात काढते. इतकी कामं करते ना तितकीच वेड्यात काढते माणसाला. म्हणजे अशी हे करते ना माणसाला, तर जर आम्ही आवरलं ना काही तिला अजिबात आवडत नाही.
इथे बघ, ते बघ, रेल्वे रेल्वे
बघा हिला रेल्वे दिसली कुठे, इथून दिसते पण व्हिडिओमध्ये दिसतीये बघा, दिसती काय?
इथून बघ, इथून.
तर बघा ती रेड रेडवाली रेडवाली दिसत असेल. तर गेली रेल्वे. हिचं नाव हिचं नाव मी आता पप्पाला सांगणार आहे.
अजून बाकी आहे.
आणि काही पण दिसलं का लगेच हे हे दिसलं ते दिसलं असं दिसलं तसं दिसलं, काही पण वेड्यावाने चाळे करत असते. आणि जर हिला असा जरी फटका मारला असा तरी लगेच अशी मारायला बिलगते, लगेच अशी पप्पाकडे जाते, पप्पाला म्हणते का मला मारलंय असं केलंय.
मी खरंच जाईल.